नमस्कार. विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील प्रत्येक श्लोकात असलेल्या नामांचा अर्थ आपण एकेका व्हिडिओत समजून घेत आहोत. या नामांचा अर्थ जाणून घेतल्यावर परमात्म्याच्या अनादि अनंत विराट स्वरूपाची प्रचिती येते. श्लोकांमध्ये असलेल्या नामांची रचना किती अलंकारिक आणि प्रासादिक गुणांनी युक्त आहे हे श्लोक म्हणतानाही लक्षात येते. या भागात आपण विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील सत्ताविसाव्या श्लोकातल्या श्री विष्णूच्या नामांचा अर्थ समजून घेणार आहोत. यात दोनशे सत्तेचाळीस ते दोनशे पंचावन्न एकूण नऊ नावं आहेत. असंख्येयो प्रमेयात्मा विशिष्ट शिष्टकृच्छुचिः सिद्धार्थ सिद्ध संकल्पः सिद्धिदः सिद्धिसाधनः. या श्लोकातली पहिली दोन्ही नावं संधियुक्त शब्दात आहेत. असंख्येयः आणि अप्रमेयात्मा. पहिलं नाव असंख्येयः. परमात्म्याचं ज्ञान संख्येनं मोजमाप करून होत नाही, म्हणून त्याला असंख्येय असं म्हटलं आहे. परमात्मा हा अनादि अनंत असल्यामुळे त्याच्या गुणांची गणना करता येत नाही. दुसरं नाव अप्रमेयात्मा. अप्रमेय हे नाव सहाव्या श्लोकात पण आहे. यात मा म्हणजे मोजणे या अर्थाचा धातू आहे, ज्याचं स्वरूप बाह्य प्रमाणांनी जाणून घेता येत नाही. वेद, श्रुती, स्मृती, पुराण इत्यादी आध्यात्मिक ग्रंथांनी त्याचं रूप जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे. या ग्रंथांच्या अभ्यासानेही परमात्मतत्वाचं आकलन होऊ शकत नाही. हा अप्रमेयात्मा या नावाचा अर्थ. तिसरं नाव विशिष्ट. परमात्मा वैशिष्ट्यपूर्ण आहे. तो सर्वांपेक्षा वेगळा आहे. त्याचे अस्तित्व अव्याहत आहे, त्यात परिवर्तन नाही. विश्व क्षणाक्षणाला बदलत असतं. जगाचे कोणतेच नियम याला नाहीत, म्हणून हा विशिष्ट. यानंतरची दोन्ही नावं संधियुक्त शब्दात आहेत, शिष्टकृत आणि शुचिही.
चौथं नाव शिष्टकृत. शिष्ट म्हणजे शासन, शिष्टकृत म्हणजे शासन करणारा, तो शिस्त लावणारा आहे. सर्वांच्या अंतर्यामी निवास करून सत असत, चांगलं वाईट याचं मार्गदर्शन करणारा तो आहे. पाचवं नाव शुची. शुची म्हणजे अत्यंत पवित्र, निर्मल. सहावं नाव सिद्धार्थ. अर्थ म्हणजे इच्छा, ज्याच्या सर्व इच्छा पूर्ण झालेल्या आहेत म्हणून तो सिद्धार्थ. सातवं नाव सिद्ध संकल्प, ज्याचे सर्व संकल्प पूर्ण झाले आहेत असा. आठवं नाव सिद्धिदह. परमात्मा संकल्पांना, इच्छांना सफल करणारा आहे, तो सिद्धिदाता आहे. हा सिद्धिद या नामाचा अर्थ. यानंतरचं शेवटचं नववं नाव सिद्धी साधन. सिद्धी साधन म्हणजे सिद्धी साधणारा. परमात्मा सिद्धी देतो आणि जो ती सिद्धी मिळवतो तोही परमात्माच असतो. हा सिद्धी साधन या नामाचा अर्थ आहे. या भागात आपण सत्ताविसाव्या श्लोकातल्या असंख्येय अप्रमेयात्मा विशिष्ट शिष्टकृत शुची सिद्धार्थ सिद्ध संकल्प सिद्धिद आणि सिद्धी साधन या नऊ नामांचा अर्थ जाणून घेतला. या भागात इथं थांबूया. हा व्हिडिओ ऐकल्यावर तुम्हाला काही शब्दांचे अर्थ कळले नसतील तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा. तुम्हाला या नामांच्या अर्थासंदर्भात काही अजून विशेष माहिती असेल तर तीही लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करालच. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर पण क्लिक करा. धन्यवाद.